होणार यर झाडे चिरापडे. माऊली ज्ञानेश्वर महाराज तुम्हा आम्हाला म्हणजे नरदेहात आलेल्या जीवांना उपदेश करतात. आणि काय म्हणतात माऊली? तैसे येण्याची शरीरे. तैसे म्हणजे काहीतरी अगोदर सांगितलेलं असलं पाहिजे असं माऊलींचं मनोगत आहे. मग अगोदर माऊलीनं काय सांगितलं? ज्ञानेश्वरी सांगितली, अमृतानुभव सांगितला, विचार सागर सांगितला, बरेच काही ग्रंथ सांगितले, शास्त्र सांगितले, हरिपाठही सांगितला. पण या ओवीतून महाराज म्हणतात तैसे तैसे येण्याची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना यर झाडे चिरा पडे. म्हणजे आपल्याला मनुष्य देहातमध्ये विवेक करण्याची बुद्धी असल्यामुळं, पात्रता असल्यामुळं, सामुग्री असल्यामुळं आपल्याला हा विचार करता येतो. पशु पक्ष्यांना 84 लक्ष योनी आहे, आहार निद्रा भय मैथुन सर्व योन्यांना सब समान आहे. परंतु मनुष्य देहातल्या जीवाला बुद्धिरूपी एक विशेष असं एक शस्त्र दिलेलं आहे आणि त्या बुद्धिरूपी शस्त्रानं आपल्याला मी कोण आहे हे बी लक्षात येतं, जे कसं आहे हे बी लक्षात येतं, मी कुठून आलो, इथं काय करायला लागलो, इथून पुढं कुठं जायचं, हा बी आपल्याला विचार विवेक करता येतो. पशुपक्ष्यांना करता येत नाही. पशुपक्ष्यांना काय फक्त आहार निद्रा खावा प्यावा हे त्यांच्याकडे. पण आपल्याकडे काय बुद्धिरूपी एक शस्त्र असल्यामुळे आपल्याला विशेष विवेक करता येतो. मग काय म्हटलं महाराजांनी, तैसे तसे म्हणजे कसं, माऊलीने एक दृष्टांत दिला. जसं बांबूचं झाड असतं, तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयात असलेलं वेळू बांबूचं झाड, जसं ते बांबूचं झाड जर तोडलं आणि ते बांबू म्हणून काही उपयोग केला, मंडपाला लाव कुठं लाव, आणि ते जर बांबू परत आपण पुन्हा त्याचं वृक्षारोपण करण्याचं काम जर केलं, लावायचं म्हटलं तर ते बांबू पुन्हा असे जगत नाही. बाकीचे दुसरे काही झाडं असतात ते कलम म्हणून त्याचा उपयोग करता येतो, लावता येतात किंवा त्याचं मूळ लागतं, काही बी येतं, बी लागतं. परंतु बांबूच्या झाडाला काही एकदा जर ते तोडलं झाड, ते बांबूचं जर त्या खोडापासून जर तोडलं, बाजूला केलं, काही उपयोगात जर आणलं आणि परत जर ते आपल्याला त्याचं वृक्षारोपण करायचं म्हटलं तर ते उपयोगात येत नाही. तसं माऊली म्हणतात तैसे तसं येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, आपल्याला सुद्धा या शरीरात येऊन 84 लक्ष योनीचं जे भ्रमण आतापर्यंत आपण करत आलेलो आहे, आणि जर सद्गुरू महात्मे जर नसते भेटले, आपल्याला जर ज्ञान जर नाही झालं तर आपल्याला सुद्धा या देहातून दुसऱ्या देहात येणं, हिंडणं, फिरणं हे भ्रमण चालूच राहिलं असतं किंवा चालूच राहील. जर ते जर आपल्याला बंद करायचं असलं तर येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, पशुपक्षी असले, जनावर असले, त्या शरीरातून आपल्याला दुसऱ्या शरीरात जन्म मृत्यूच्या घाईतमध्ये ते जात असतात, त्यांना ते बंद करता येत नाही. आणि आपल्याला सद्गुरूच्या कृपेनं साधू संतांच्या सहवासात आल्यामुळं आपल्याला मी कोण आहे, शरीर म्हणजे काय आहे, हे नीटनेटकं व्यवस्थितशीर जर आपण कळून घेतलं आणि कळून घेता येतं, असं जर आपण नीटनेटकं कळून घेतलं तर आपल्याला 84 लक्ष येऊनी दुसऱ्या येऊनी जाणं हे आपल्याला थांबवता येतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे. या शरीर, हे शरीर म्हणजे हे शरीर आता साधू संत महात्म्यांनी याचा आपणही आतापर्यंत असा काही विचार केला की शरीर हे कसं आहे, घाणेरडं आहे, मूलमंत्राचा बांधा आहे, याच्यात रोग आहे, याच्यामध्ये दुर्गंधी आहे, याच्यातमध्ये काय आहे, सगळे आजार आहे. परंतु तुकाराम महाराज काय म्हणतात, शरीर चांगले चांगले शरीर सुखाचे घोसले. काहून म्हटले की या शरीरानं आपल्याला असा फायदा करून घेता येतो. कोणता फायदा करून घेता येतो? सर्व जीवांना काय पाहिजे? सुख. आणि सर्व जीवांच्या नशिबात पदरात काय पडतं? दुःख. का पडतं? की आपण जसं तसं व्यवस्थितशीर नीटनेटकं कळून घेतलं नाही, या शरीरा आपल्याला भगवंतानं ईश्वराची कृपा झाली, आपल्याला शरीर भगवंतानं दिलं का द्यायचं राहिलं? दिलं. मग हे शरीर दिल्याच्या नंतर आपण त्याचा जसा पाहिजे तसा उपयोग केला का? जर केला असता तर साधू संत काय म्हणतात, हे शरीर म्हणजे काय आहे? सुखाचे घोसले. या शरीरानं आपल्याला असं काही प्राप्त करून घेता येतं, जसं अशाश्वत द्यायचं आणि शाश्वत घ्यायचं, असं सुद्धा आपल्याला या शरीरातून करता येतं. म्हणून महाराज म्हणतात की एवढं आपलं चांगलं शरीर आपल्याला दिलं, आपल्याला अगदी व्यवस्थितशीर दिले हातपाय इंद्रिय. आपल्या देवानं काय कमी दिलं? शरीर दिलं. नुसतं शरीर दिलं का इंद्रिय दिले, हातपाय दिले, आपल्याला बोलायला मुख दिलं, डोळ्यानं पायासाठी रूप दिलं, मग सगळं काही दिलं, पण आपण त्याचा उपयोग कुठं करायला लागलो हे महत्त्वाचं आहे. आपण आतापर्यंत संसार करत असताना संसारात मध्ये आपण कितीतरी वेळा आपण दुःख सहन केलं, दुःखच पदरात पडलं, सुखासाठी आपण सायन्स केला, रात्रंदिवस आपण सायन्स करतो, सायन्स करशी आपण रात्रंदिवस जे सायन्स करतो कशासाठी करतो? सुखासाठी. पण पदरात काय पडलं? दुःख. का पडलं? आपण त्याचा उपयोग, त्याचा फायदा जिथं घ्यायचा जसा घ्यायचा तसा घेतला नाही.
आपल्याला शरीर कशासाठी दिलं? साधू संत आपल्याला साधू संत सांगतात, ईश्वरानं आपल्याला शरीर कशासाठी दिलं? खावा प्यावा द्यावा, मुलं बाळं बायको संसार याच्यासाठी दिलं का? कारण हे तर बाकीचेही सुद्धा 84 लक्ष येणे त्याच्यातही सुद्धा ही व्यवस्था आहे. त्यांनाही हात पाय कान नाक डोळे सर्व सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर आहे. आहार निद्रा भय मैथून त्यांना पण आहे आणि ती बी आपल्याला दिलं. मग आपल्याला विशेष काय दिलं? त्याच्यात आपल्यामध्ये फरक काय आहे?